घरातले जे अल्बम आहेत ना, त्या अल्बमचा उपयोग तुम्ही एवढ्या उत्तम पद्धतीनं करू शकता लेकरांच्या सर्वांगीण विकासासाठी की तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. खरं सांगू, जेव्हा अल्बम तुम्ही उघडायला सुरुवात कराल तेव्हा प्रत्येक व्यक्तीबद्दल लेकराला सांगायला सुरुवात करा आणि त्या व्यक्तीचं लेकरासोबत कोणतं नातं आहे हे सांगा. हे माझे वडील आहेत असं नका सांगू, हे तुझे आजोबा आहेत असं सांगा. मग बघा की प्रत्येक व्यक्तीसोबत तुम्ही त्या व्यक्तीच्या चार चांगल्या गोष्टी सांगायला सुरुवात करा, म्हणजे त्या लेकराच्या ओळखी वाढतील अल्बमच्या माध्यमातून. समजा तुमच्या आत्याबद्दल सांगत असताना तुम्ही असं सांगितलं की बाळा ही माझी मोठी आत्या अप्रतिम स्वयंपाक बनवते, हिच्या हातच्या पुरणपोळ्या म्हणजे अप्रतिम, म्हणजे पेढाच, एवढ्या सुंदर पुरणपोळ्या असतात हिच्या, हिच्या हातची आमटी अप्रतिम. अशा पद्धतीनं जर त्यांच्या चांगल्या चार गोष्टी तुम्ही सांगायला सुरुवात केलात ना, तर लेकरू ते लहानपणापासून लक्षात ठेवायला सुरुवात करेल. चार पाच रिव्हिजन झाल्यानंतर लेकरूच तुम्हाला आता सांगायला सुरुवात करेल, आई ही माझी आत्या पुरणपोळ्या खूप छान बनवते. अशा पद्धतीनं. आणि जेव्हा जेव्हा भेट होईल कुठल्या ना कुठल्या कार्याच्या निमित्तानं तेव्हा तुम्ही ओळख करून देण्याची गरज नाही, ते बाळच त्याला सांगायला लागेल की ही माझी आत्या आहे, ही माझी आजी आहे, ही माझी मावशी आहे, ही माझी काकू आहे. आणि एवढंच नाही तर त्यांच्याबद्दलच्या दोन चांगल्या गोष्टी सुद्धा सांगेल आणि हे ऐकून त्यांना जो आनंद होईल ना, परमानंद, अतिशय आनंदी होतील ते. आपण आपल्या लेकरांना दुसऱ्यांबद्दल, आपल्या जवळच्यांबद्दल काय सांगत असतो याच्यावर तुमचे संस्कार अवलंबून आहेत. बाळा यांच्या घरी जायचं नाही, यांच्या घरचं काही खायचं नाही, यांच्याशी बोलायचं नाही, अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा बाळाचा विस्तार हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतो. मी माझं अशा पद्धतीचा. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या अल्बमच्या माध्यमातून, तुमच्या ओळखींच्या माध्यमातून लोकांचा विस्तार वाढवता तेव्हा ते व्यापक होतं. सगळ्या आईची इच्छा आहे, सगळ्या वडिलांची इच्छा आहे की माझं बच्चू मोठं व्हावं, खूप मोठा बिझनेसमन व्हावं, हजारो लोक त्याच्या हाताखाली राहावेत. अहो तुम्ही चार ओळखीच्या लोकांबद्दल सुद्धा वाईट सांगता, मग हजारो लोकांवर तो विश्वास कसा ठेवेल? आणि जर तो हजारो लोकांवर विश्वास ठेवण्याच्या योग्यतेचा नाही झाला तर तो खूप मोठी कंपनी कसा काढेल? मग तो कोणत्या विचाराचा झाला तर कुठेतरी बारा, चौदा, सोळा, अठरा तास स्वतःच काम करेल. मग तुम्हाला तुमचं लेकरू कसं अपेक्षित आहे?
व्यापक दृष्टिकोनाचं? तर मग वापर करा तुमच्या घरातल्या अल्बमचा. लेकरांना फंक्शन्समध्ये जरूर घेऊन जा आणि या फंक्शन्समध्ये सगळ्यांच्या ओळखी करून द्या, त्यांना बोलू द्या, त्यांच्याशी भेटू द्या, त्यांच्यासोबत फोटो काढू द्या लेकराला. याच आठवणी लेकराला जन्मभर खूप आनंद देणार आहेत. आणि म्हणून तुमच्या घरातले अल्बम्स आणि तुमच्या घराच्या जवळचे होणारे सगळे पाहुण्यारावळ्यातले फंक्शन्स जरूर जा. हेही एक उत्तम एज्युकेशन आहे, आपल्या लेकराला अजून ब्रॉड, विस्तारित बनवणारं. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas Touch International प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी बोलतोय. आमच्या शाळेमध्ये आम्ही प्रयत्न करतो की लेकराचं विश्व जेवढं व्यापक करता येईल तेवढं व्यापक करता येईल आणि त्यासाठी आमचे सदोदित प्रयत्न चालू आहेत. आम्हाला खात्री आहे की तुमचा पण आम्हाला मदतीचा हात आहेच. पुढच्या वर्षीचे ॲडमिशन सुरुवात झालेत आणि फॉर्मही द्यायला सुरुवात झाली आहे. लवकर या. लेकरांच्या सर्वां सर्वांगीण विकासासाठी सर्वोच्च काम करणारी एक शाळा, लेकरांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वोच्च काम करणारी एक शाळा, Midas touch international preschool. मला खात्री आहे, लवकर या. धन्यवाद.